श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर माझे सगळे कामं आवरून झालेले घरातले, फक्त माझी देवांची आंघोळ बाकी, देवांशला आंघोळ घालायची बाकी, कारण तो खेळतोय. तर म्हटलं चला थोड्या वेळ त्याला खेळू द्या. तर मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे. तर ते रेसिपीचं नाव आहे काचऱ्या. आपण जे बाजरी असते ना, तर बाजरीच्या कणकीपासून बनवल्या जातात त्या, तर त्याला काचऱ्या म्हणतात. तर कोणी त्याला कापणीही म्हणतं आणि कोणी काचऱ्याही म्हणतं, तर आम्ही त्याला काचऱ्याच म्हणतो. तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग मी तुम्हाला छान रेसिपी दाखवते आणि त्या कशा बनवायच्या ते पण सांगते. चला तर चला ताईंनो, देवांशी ना किचनमध्येच खेळतोय. तर हे बघा इथं देवांश खेळतो, बघा इथं देवांचं खेळणं सुरू आहे. काय करतोय तू? खेळतोय, भांडे खेळतोय. देवांशला किचनमध्ये भांडेच खेळायला आवडतात. आणि हे बघा इथं माझी आज छान देवाची पूजासुद्धा झालेली आहे, कारण आज सकाळी लवकर उठले होते मी, तर त्याच्यामुळे माझे लवकर कामं आटपले. तर हे बघा छान मी आज देवाची पूजा केलेली आहे. तर चला मी तुम्हाला छान रेसिपी दाखवते. इथं मी हा गूळ घेतलेला आहे, कारण आपल्याला त्या गुळात बनवायचे आहे. तर इथं मी हा एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. तर चला मी सर्वप्रथम हा गूळ गॅसवर टेकवते. तर ह्या वाटीच्या साहाय्यानं मी पाणी घेतलं एक वाटी. तर हे पाणी मी याच्यामध्ये ॲड करते आणि हा गूळसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि मी आता हा गॅसवर टेकवते, म्हणजे याला आपण वितळून घेऊ गुळाला. तर चला मी आता गॅस चालू करते.
मी नाही आंघोळ करतो, दूध नाही पितो.
तर इथं मी पूर्ण गूळ वितळून घेतला, म्हणजे याच्यात एक पण गाठोळी नाही राहिली, पूर्ण व्यवस्थित मी हा वितळून घेतला. तर चला, तर इथं मी काल आहे ना मी जे दळण केलं होतं बाजरीचं, तर ती बाजरी मी इथं दळून आणली काल. तर पूर्ण दळून आणली, 2 किलोची 2 किलो. मग नेहमी नेहमी जायचं काम नाही. आणि सगळ्यांना बाजरीची भाकर आवडते आमच्या घरात पण. तर हे बघा इथं मी या वाटीच्या साहाय्याने एक वाटी बाजरीचं कणिक घेतलं आणि डबल थोडंसं म्हणजे दीड वाटी मी इथं कणिक घेतलं. आणि हे आपण गुळाचं पाणी केलेलं नाही, थोडंसं थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर मी ते भिजवते. पण मग सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. काय करतोय तू? खेळतो. आणि इथं हे तीळ घेतले, तर तीळ तुमच्या आवडीनुसार आणि तुम्हाला जेवढे पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. तर मी मोजून पोहे खायच्या चमच्यानं 2 चमचे तीळ टाकले. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ना, तर ते पाणी याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं. तर याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तर मी हे पाणी पण याच्यामध्ये ॲड करते. आणि आपण भाकरीचं कणिक कसं मळतो सेम तसंच मळायचं. तर हे बघा, इथं मी छान असा हा उंडा तयार करून घेतला. तर मी हा 5 मिनटं असाच मुरू देते आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्या आपण शंकरपाळे कसे करतो सेम त्या पद्धतीनं त्याचे काप करायचे. तर थोड्या वेळ मी मुरू देते आणि नंतर दाखवते. तर 5 मिनटं झाले आता. तर मी हे व्यवस्थित परत एकदा मळून घेते. आणि इथं मी कढई टेकवली, तर मी आता कढईमध्ये तेल टाकते. तेल गरम होऊ देते तोपर्यंत मी याच्या काचऱ्या करून घेते. तर चला, तर हे बघा ताईंनो, मी तर असा एक गोळा तोडून घेतला आणि याच्यावर मी थोडंसं तेल टाकते पोळपाटावरती आणि हे असं पसरून घेते आणि याला पण थोडंसं वरतून लावते आणि हे लाटून घेते. तुम्हाला जर थापून घ्यायचे असेल तर तुम्ही थापूनसुद्धा घेऊ शकता, पण मी लाटूनच करते. तर हे बघा, आणि थोड्या जाडसरच लाटायचं, म्हणजे आपण जशी भाकरी करतो ना सेम त्या पद्धतीनं.
मम्मा.
तर हे बघा, एकदम सेम त्या पद्धतीनं आपण जशी भाकरी बनवतो ना सेम त्याच पद्धतीनं मी बनवलेलं आहे. तर चला मी आता तिचे काप करून घेते. चाकूच्या साहाय्यानं असे काप करून घ्यायचे. आणि आपण शंकरपाळे कसे थोडे लहान बनवतो, छोटे छोटे, हे तसे छोटे छोटे नाही बनवायचे, थोडे मोठी साईज घ्यायची याची.
मम्मा.
तर हे बघा, मी असे काप करून घेतले मोठमोठाले. तर तेल गरम झालं का पाहते मी एकदा. तर हो, तेल गरम झालं. इथं तेल गरम झालं तर मी आता ह्या एक एक काचऱ्या याच्यामध्ये सोडून देते. आणि तुम्ही नक्की करून बघा, तुम्ही संक्रांतीला पण केल्या तरी चालतील, कारण इतक्या छान लागतात त्या खायला. मुलं तर इतक्या आवडीनं खातात, माझ्या मुलीला तर खूपच आवडतात आणि मलाही खूप आवडतात. तर तुम्ही नक्की संक्रांतीला करून बघा. आणि एकदम जास्त नाही टाकायच्या त्या, थोड्या थोड्याच टाकायच्या तेलामध्ये. तर मी आता याला पलटी मारून घेते.
तर हे बघा ताईंनो, इतक्या छान तळल्या गेल्या त्या. तर मी आता ह्या काढून घेते. हे बघा. तर चला मी आता ह्या बाकीच्या सुद्धा टाकून देते.
Mamma thank you mamma.
Thank you. तू खा ना, तुला ममम खायची हो का रे?
खाऊ खाऊ ना, खाऊ ना.
थांब थांब, गरम आहे गरम आहे. तर चला मी याला पण पलटी मारून घेते. आणि थोड्या कमी गॅसवरच तळायचं आहे, एकदम जास्त गॅस नाही करायचा, कमी गॅसवर तळायच्या. देवांश, तुला खायची मम्मा? हे घे, मी थंड करून दिली. हां, मला सांगशील कशी झाली? कशी झाली?
बसा बसा दम्मे छान.
कशी? यम्मी, छान. आवडले तुला? हे घे ना, हे घे ना. ते थंड आहे. तर हे बघा ताईंनो, इतक्या छान झाल्या काचऱ्या, खूप मस्त झाल्या आणि चव तर इतकी छान झाली, कारण मी खाऊन पाहिलं ना तो खूप छान लागल्या आणि देवांशला पण आवडल्या. देवांशनं 2-3 खाल्ल्या. तर चला मी आता देवांशला आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर मला त्याला जेवूसुद्धा घालायचं आहे, तर त्याला जेवूसुद्धा घालते आणि त्याच्यानंतर बोलते. चला तर देवांची आंघोळ झाली हो ना देवांश? आंघोळ केली का रे तू? हे बघ किती छान सायकल शिकला देवांश. बस त्याला एकच दिवस शिकवली तर लगेच तो दुसऱ्या दिवशी त्याच्या मनानंच चालवायला लागला. दाखव, चालून दाखव. हे बघ. तुला जेवायचं का आता? तर हे बघा ताईंनो, मी इथं एवढे मोठे फुलं तोडून आणले. तर ह्या फुलाचा मी गजरा बनवणार, कारण या कळ्या काही जास्त उमललेल्या नाही, तर याचा गजरा छान दिसतो आणि हे फुलं जास्त उमललेले आहे ना, तर याच्यासाठी देवासाठी मी स्वामी समर्थांच्या फोटोसाठी इथं हार बनवणार. तर चला मी आता बनवून घेते आणि तुम्हाला मी गजरा कसा बनवते हे दाखवते. तर चला. तर इथं मी हा एवढा धागा घेतला, तुम्ही याच्यापेक्षा मोठाही घेऊ शकता. आणि याला अशी एक गाठ मारायची. गाठ मारल्याच्या नंतर त्याच्यामध्ये असं फूल टाकायचं.
आणि ती गाठ अशी फिट्ट आवळून घ्यायची. हे बघा, आणि पटकन होतो 5-10 मिनटात. जर आपल्या घरी फुलं अवेलेबल असले, समजा कुंदाचे, मोगऱ्याचे, तर तुम्ही अशा घरच्या घरी छान असा गजरा तयार करू शकता. तर हे बघा, अशी गाठ मारत चालायची. आता हे झालं ना, हे फूल, हे आपण हे फुलं टाकली तर याच्या समोर अशी एक गाठ मारायची, त्याच्या समोर मारायची, त्याच्यामध्ये असं फूल टाकायचं आणि ती गाठ अशी ओढून घ्यायची, घट्ट आवळून घ्यायची. तर असं करत करत पूर्ण इथपर्यंत आणल्याच्या नंतर हा गजरा तयार होतो. तर चला मी तुम्हाला करून दाखवते पूर्ण. तर हे बघा ताईंनो, इथं मी इतका छान हा गजरा बनवला उद्या देवीसाठी. हे बघा किती छान बनवला. आणि ते कसं कुंदाला फुलं येतात ना, तर मग खूप सारे फुलं निघतात, तर मग मी घरच्या घरीच हार बनवते. आणि खूप सारे फुलंही निघाले आज. तर बाजूच्या मावशी ना समोरच्या, तर त्याही खूप सारी फुलं घेऊन गेल्या आज, कारण उद्या गुरुवार असल्यामुळं, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तर मग बाया ठेवत नाही, सगळ्याजणी तोडून घेऊन जातात. तर मग मी पण थोडेसे तोडले, मावशी तोडत होत्या. तर हे बघा इतका छान मी असा हा गजरा बनवला, बघा किती सुंदर झाला. तर चला, मला स्वामी समर्थांचा फोटोही ना मंदिरात ठेवलेला, तर त्यांच्यासाठी सुद्धा हार बनवायचा आहे. तर मी तो हार बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. माझं संध्याकाळचं सगळं आवरून झालं आणि आता बरोबर 9 वाजून 15 मिनटं झालेले आहे. आणि तुम्हाला इथे साडी दिसत असेल तर आता सगळीकडे सध्या गॅदरिंग सुरू आहे. तर माझ्या मुलीने गॅदरिंगमध्ये भाग घेतलेला आहे. तर उद्या तिचा लेझिमचा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठी तिला ह्या साडीचं लुगडं घालायचं आहे. तर ही साडी मी काढून घेतली आणि हे ब्लाऊज तिला थोडंसं मोठं होत होतं, तर मी याच्यावरती हे बघा तुम्हाला दिसत असेल आत्ता टीप टाकली आणि इथं मेकअपचं सुद्धा सामान काढून ठेवलं. इथं हा छान असा मोत्याचा हार काढला, हे बघा. तर मी तुम्हाला आज संध्याकाळी जास्त काही शूट केलं नाही, कारण मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर आज मी साधं सिंपलच वरण भात भाजी पोळीच बनवली होती. तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालं आणि आता 9 वाजून 15 मिनटं झाले. तर मला आता हे सामान व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, कारण तिला उद्या सकाळी 7 वाजता जायचं आहे. तर मग तिला सकाळी लवकर रेडी करायचं आहे, तर उद्या सकाळी मी लवकर उठणार. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.